राजकारणात डावपेच खूप महत्त्वाचे असतात. राजकारणामध्ये संयम खूप महत्त्वाचा असतो. घाई करून या ठिकाणी चालत नाही. अशाच प्रकारे आपण पाहतोय की बीडची जी नगरपालिकेची निवडणूक आहे ही खूपच रंगतदार होताना दिसते. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर आता अर्ज दाखल करण्याची वेळ संपली आहे, परंतु या 3च्या आत म्हणजे 1:30 ते 3 वाजेपर्यंत मोठ्या घडामोडी आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळाल्या. सर्वप्रथम आमदार पंडित यांनी त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केल्यानंतर भाजपने त्यांचा उमेदवार जाहीर केला आणि नंतर तुतारीने त्यांचा उमेदवार जाहीर केला. विशेष म्हणजे आमदार संदीप क्षीरसागरांनी योग्य वेळी योग्य डाव टाकल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदाची जी काही जागा आहे ही SC महिलेसाठी आहे आणि त्या ठिकाणी तोच उमेदवार जाणं अपेक्षित आहे. आणि इतरांनी जर आपण पाहिलं तर जे काही उमेदवार दिले आहेत त्या उमेदवारांना सोशल मीडियावर प्रचंड विरोध होताना दिसतोय. परंतु संदीप क्षीरसागर यांनी जो काही उमेदवार दिलेला आहे स्मिता विष्णू वाघमारे या उमेदवारीला मात्र सोशल मीडियावर सध्या तरी मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. एकीकडे घडीकून जर आपण पाहिलं तर जे काही सिटीजनचे संपादक आहेत शेख मुजीब यांच्या सासू ज्या आहेत प्रेमलता पारवे यांना या निवडणुकीमध्ये उतरवण्यात आलेलं आहे. आता भाजपने आपण पाहतोय की डॉक्टर जे घुमरे आहेत त्यांच्या ज्या पत्नी आहेत ज्योती घुमरे यांना या निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. साहजिकच तिन्ही जे काही महत्त्वाचे पक्ष आहेत या पक्षाने आपापले उमेदवार आता जाहीर केलेले आहेत आणि याला आता कसा प्रतिसाद मिळतो आणि जे काही प्रचार होणार आहे, कोणाला प्रचारामध्ये यश मिळतं आणि जे मतदार आहे, मतदार राजा आहे, मतदारांच्या विश्वासाला कोण पात्र ठरतं, 2 तारखेला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला निकाल आहे. हे सगळं चक्र जे आहे हे निकालानंतर स्पष्ट होईल. कोणाचे डावपेच कसे पडले, कोणाच्या बाजूने पडले, कोणाला किती यामध्ये यश आलं हे निकाला मात्र कळेल. परंतु राजकारणामध्ये संयम खूप महत्त्वाचा मानला जातो.